आलोय. लाईट आली आता. आता खूप गर्दी झालेली आहे. बघा आता सर्व महिला एकत्र आलेल्या आहेत.
काही महिला जर पाठीमागे येणार असतील तर कार्यकर्त्यांनी त्यांना मारुतीच्या मंदिरामध्ये आतमध्ये घेऊन यायचं आहे.
सर्व गावातले महिला आलेले आहेत बघा आता.
खुर्चीच्या पाठीमागे बसून राहू नका कृपया करून.
चला
आता ज्या महिला महाप्रसाद घेण्यासाठी पुण्याच्या बाजूला त्या सर्वांनी मारुतीच्या मंदिरामध्ये यायचं आहे.
हे बघा, हे पोरांनो चला वाडा बघू. चला
कोणी सुद्धा बाहेर थांबू नका.
चला, हे गँग वाट बघत आहेत जेवायसाठी. चला, हे नवीन सगळे महिला मंडळ गावातले आले. हे काय कार्यकर्ते अजून वेटिंगला आहेत. वेटिंगला. चला चला, छान छान.
तिकडून आलेल्या महिला मारुतीच्या मंदिरामध्ये चला.
चला पोरांनो, जसं लागल तसं द्या, लागल तसं द्या. चला चला वाडा पोरांनो पटापट. तुम्हाला काय मिळालेलं नाही अजून? हा मिळाले ना, ठीक आहे. पाठीकडे आणले. चला त्या बाळाला हे लागल तसं द्या बाळाला. चला चालू करा, चालू करा. काहीतरी अजून बाकी आहे ना? हो हो पूनम चालू करा, चालू करा. आम्ही कसं झालंय? चांगलं झालंय ना? पुऱ्या कशा आहेत? आम्ही काय श्रीखंड पाहिजे काय अजून? हा
दुरून भरून.
भरून भरून देऊ. ए बाळानो इकडे यांना काय पाहिजे ते द्या. चला, हा कार्यकर्ते सगळे. एकच आहे बहुतेक. चला हे बाबाजी पण आमचे आलेत. चला का, हे बघा, हे बारक बाळ. चला हा, हे कार्यकर्ते श्रीखंड वाढाय चाललंय. चला
डबल फिरवल्या चांगलं, कोणाच राहण्यापेक्षा ते बरोबर.
काय पाहिजे? अरे श्रीखंड कमी दिलं, अजून पाहिजे? हा पुरी पाहिजे का अजून? पुऱ्या चांगल्या आलेत का? अजून काय? हे बाळा, आमटी कशी झाले? छान झाले ना? ए बाळांनो, पुऱ्या द्या त्यांना, द्या पुऱ्या. चला पुऱ्या वाटा, चला मला वाट द्या. हो, हे सर्व गावातील महिला मंडळ आलेलं आहे जेवायला. मामी अजून काय पाहिजे?
महाप्रसादाचे वाटप चालू आहे. तरी गावातील सर्व लोकांनी मारुतीच्या मंदिरावर
राम गेले ते आता नग काय आता काय जेवता ना.
हजर राहायचं आहे. कोणी चुकणार नाही या महाप्रसादापासून त्याची स्वतःची काळजी घ्यायची आहे.
ही माणसं सर्व वेटिंगला थांबलेले आहेत. हे दूध घालून आलेत कार्यकर्ते, अजून लोक यायला लागलेत.
जय शिवराय कला क्रीडा व सांस्कृतिक मित्र मंडळ खैरे यांच्या वतीनं सालाबाद प्रमाणे साजरा होत असलेला सन दोन हजार पंचवीस चा हा गणेशोत्सव आणि या गणेशोत्सवामध्ये आपल्या गावातील लोकांनी जे मोलाचं सहकार्य केलेलं आहे त्यांचं.
चला काय पाहिजे तुम्हाला? हलका काय पाहिजे? पुन्हा पूर्वीला व्यवस्थित चार. अरे च्या मारी, लाईट गेलेली आहे. हे बघा, गावाकडे लाईटचा असा गोंधळ असतो, कधी कधी लाईट अशी जाते अचानक. कार्यकर्ते लगेच बॅटरी घेऊन तयारच आहेत बघा. कार्यकर्ते बोलतायत सावकाश जेवा, गडबड करू नका. आणि प्रत्येक जण चला व्यवस्थित आनंद घेते, जेवणाचा आनंद घेतायत लोक सगळे, गावातले लोक आनंद घेतायत. गावाकडं श्रीखंड खूप कमी खायला मिळतं, म्हणजे कोण बाहेरून कधी कोणी आणलं तर घरी दूध प्रत्येकाचे असतं, पण श्रीखंड कोण बनवत नाही, सगळं डेअरीला दूध घातलं जातं. मंडळाने पहिल्यांदाच श्रीखंडाचा प्लॅन केलेला आहे, त्यामुळं लोकांना जेवणाचा खूप आस्वाद घेता येतोय. चला, लाईट गेल्यामुळं कार्यकर्ते मोबाईल घेऊन चाललंय वाढायचं काम. लक्ष ठेवा पोरांनो, कुणाला लागतंय काय. चला, अजून काय मंडळी, अजून भरपूर लोक गावातली यायचे. परत मंडळाचे कार्यकर्ते बाकीचे सर्व.
अचानक लाईट गेल्यामुळं खूप अंधार अंधार होतो. आतमध्ये बसलेत बघा, वेटिंग वेटिंगला थांबलेत लोक, मंदिरात बसलेत. आता इथं गर्दी भरपूर झाले. मग आता वाट जेवण झाल्यावर मग दुसरे येऊन बसतील. छान छान छान. Okay okay, thank you thank you thank you. हा, पावसानं चांगली उघडीप दिली आहे ना पावसानं, त्यामुळं भारी झालं. हो,
ए भाजी आहे का रे त्याच्यात? ओंकार काय आहे? शाक आहे का भाजी? भाजी किती आहे? भाजी आहे बरोबर. हा तो काय बाबू निघाला? बाबू तिकडे जा, तिकडे जा. हा हा आहे, जाऊ दे. ए बाबा ना फटके देऊन धरून.
कार्यकर्ते खूप जमले. आमचा मेन कार्यकर्ता आहे. आता काय वाढाय घेतलीस? श्रीखंड घेतलीस? आयला तू लय भारी बॅटरी आहे तुझी. हा, छान छान दिसते. डोळ्यावर पाडू नको कुणाच्या. लाईट गेल्यामुळं थोडी अडचण झाली का. लाईट पाऊस थोडा थोडा पडायला लागलाय. कुत्र्यांची भांडणं तोपर्यंत. हे कसे छोटे कार्यकर्ते वाढायला लागलेत बघा.
चला ए इकडे बाळांनो काय बघा माग मामीने. कार्यकर्ते सगळे अंधारात थांबलेत. तुम्ही नाही ना जेवलेला अजून? बर बर, जेवा आता, बसा आता, बसा जेवायला. हा हा, कार्यकर्ते सगळे जेवायला बसायला आले. विचारून पोरांनो. पाऊस पण आलाय आता, लोक छत्री घेऊन आले जेवायला. खूप खूप आले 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 आले, लाईट आलेली आहे आता, लाईट आलेली आहे.
महिलांनी लवकर पुरुषी पंगत सुद्धा महिलांची असणार आहे.
महिलांची महिलांची गर्दी बघा, छत्री घेऊन आलेले आहेत आता.
पुरुषांना नोंदणीची विनंती आहे. तर थांबायचं पुरुषांनी.
खूप छान, खूप महिला आलेल्या आहेत, सर्व महिला आलेल्या आहेत.
त्याच्यानंतरची पंगत ही सुद्धा संपूर्ण महिलांची असणार आहे.
झालं का? भात पाहिजे ना अजून? नको का? चला.
ही सगळी जेवायला थांबलेली मंडळी आहे. आता आता हे उठल्यावर तुम्ही बसा.
भात असेल त्याला विचारित आता मी बाहेर ती पुन्हा तिकडे या, गाड्या घेऊन सगळे मांडी घेऊन इकडे पुढे या.
पुरुषांना नम्रतेची विनंती आहे, तुम्ही थोडा वेळ अगोदर थांबा, महिलांना बसू द्या.
नंबर लावा, नंबर लावा. हा पाहिजे का श्रीखंड अजून? ए कुणाला श्रीखंड पाहिजे अजून घ्या. हा हे सगळी मंडळी आता चला, आता तुम्ही बसा जेवायला.
कपडा जरा बाहेर कपडा.
आहे का बरी? आहे आहे आहे. हे कार्यकर्ते आता पत्रावळ्या उचलायला लागले. चला. हा हे कार्यकर्ते बघा साफसफाई करायला लागले. त्यावर नंबर लावून माणसं बसलेत. हळू हळू, गडबड करू नका, गडबड करू नका. चला चला, अरे अरे गडबड करू नका. गर्दीच दाखवतो की, गर्दीच चालू आहे. हे बघ आहे का?
गडबड गोंधळ करू नका.
पत्रावळ्या घे.
सर्वांना विनंती आहे, शांततेचे सहकार्य करा. पुरुषांना विनंती आहे, तुम्ही थोडा वेळ थांबा. ही पंगत सुद्धा महिलांची निघून.
हळू हळू जा जा, आहे जागा तिकडं,
मी असली तर बरं ना.
आहे आहे.
तुम्ही सुद्धा काही गडबड करू नका. महाप्रसाद भरपूर आहे. शांततेचे सहकार्य करा, शांततेने महाप्रसाद घ्या.
आतली सगळी गेली ते. हा, हे वेटिंगला थांबलेले आहेत मंडळी. हा, हे छोटे कार्यकर्ते प्रसाद वाटायला बसलेत. हा.
तो पण कुठं होता?
अगं लाव तिथं कुठेतरी. आता आत गणपती जवळ ठेव. हे सर्व गर्दी जमलेली आहे. काय माणसं कसं सर्व गावातले लहान थोर मंडळी, सगळी पोरं बाळ सगळे आले ते जेवायला. घरात पूर्ण जेवणच बंद केलं, त्यामुळं सर्व येऊन इकडे जेवून आता घरी जाणार. वर्षातला एक दिवस किंवा अजून दसऱ्यामध्ये कुठे जेवण असेल तर मग त्यावेळी, आणि त्यांचा एक दिवस जेवण करायचं बंद होतं, नाहीतर रोज सकाळ संध्याकाळ चालूच असतं जेवणाचं काम.
गडबड गोंधळ करू नका, महाप्रसाद भरपूर आहे.
त्यामुळे आता
बिलकुल गडबड गोंधळ करू नका, शांततेने महाप्रसाद घ्या.
जेवणामुळे लोकांना आनंद होतो. चला, खूप छान.
दोन दिवस झाले. काय काय तुम्ही अजून कसं दुरान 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 घ्या पाठवून. पाणी द्यायचं वाढायला. पाणी बाळानो पाणी.
कार्यकर्ते आता पत्रावळ्या वाढायला लागले, श्रीखंड वाढायला लागलेत. लाईट गेल्यामुळे थोडे अडचण झालेली, पण तरी पण काम चालू आहे, बंद राहिलेलं नाही, चालूच आहे काम. चला चला, इकडे श्रीखंडवाला आले नाही. श्रीखंडवाल्याला सांग याला. हा, हा, इकडे
महिलांनी माऊलीच्या मंदिरामध्ये बसून राहिलंय.
तुम्ही बसताय तिकडे बसताय का? हा हा, म्हातारीला का?
महाप्रसादाचे वाटप चालू आहे.
ए बा, ए नाही, ए भाऊजी इथे इथे या, इथे या. इथे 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 भात शंकर जरा तिथं ते. हा, लाईव्ह चालू आहे. होय का? हा, मग काय, सगळे तिकडे बघतात लोक. अजून त्याच्यावर लाईट पाहिजे. आता काय जे आहे ते भरपूर आहे. ते दीपकचा फोन आलेला की एकदम भारी दिसते म्हणून. चांगलं आहे, चालू. जेवायला बसा. तुम्ही बसला नाही? बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. थोडा नंतर बसा आता पुढच्या पंक्तीला. तो वाटलं तर मंदिरात बसा आतमध्ये. नाही नाही, म्हणजे बसा तिथं. हा हा हा, नाही आता अं, आलेच संपत आता, काय एवढं नाही. ते तर आहेच की आता काय
इकडं तिकडं शिस्त नाही.
शिस्त नाही. हा, त्यांना वाटतंय की मला जेवण लवकर जायचं घरी. नाहीच की, पण आता काय करायचं. चला,
सन दोन हजार चार पासून अखंड चालू असलेला गणेशोत्सव जय शिवराय कला सांस्कृतिक
मामीला दाखवतो, मामीला. हे सगळे गावातले कार्यकर्ते आहेत, ते आता वेटिंगला थांबलेत.
या गणेशोत्सवामध्ये प्रत्येक वर्षी
हे आता यांना जेवायला आता नंबर यातले काय जे- झाले, तुम्ही जेवून झाले आता.
ज्या आपल्या सर्व लोकांचं मनोबल,
हा, ते आता फक्त आनंद घेत आहेत.
त्याचबरोबर सन दोन हजार पंचवीस या वर्षी
चला
ज्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे त्याच्यामध्ये मोठी देणगीदार श्री शंकर बाजी चौसरकर,
या लाईनला. हा, यांनी काय की काय पाहिजे?
पवार, बळीराम मारुती मांडवकर यांचा मंडळाच्या वतीनं आभार.
भाजी चांगली झाली का? झाली ना?
त्याचबरोबर आजचा जो
एकच खाला, दुसरा का तुम्ही?
होय. हा,
महाप्रसाद वाटप चालू आहे. या महाप्रसादासाठी ज्यांचं आर्थिक योगदान
हा कुणाला?
प्रसाद चांगला आहे.
मंडळाला लाभलेलं आहे, दगडू रामचंद्र सुतार, बाबू पांडुरंग लोहार, वीरेश दळवी, विजय विठ्ठल मांडवकर, बाबासाहेब तातोबा मांडवकर या सर्वांचं मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार.
खावा खावा खावा. चला चला, तुम्हाला काय लागल ते घ्या,
असे सहकार्य मंडळाला मिळत राहावं ही सदिच्छा.
लागल ते घ्या. चला
महाप्रसादाला वापर कोणी
पोरांना, ए श्रीखंड पोरांना बघून वाढा व्यवस्थित.
अजून सुंदर असं त्यांनी माऊलीच्या प्रांगणामध्ये येऊन महाप्रसाद घ्यायचा आहे.
हा चला. हा
शांततेचं सहकार्य करायचं आहे.
टी शर्ट नाही घातलाय, टी शर्ट नाही घातला.
कशानं नाही, राहू दे ते आता कार्यक्रमाला पाहिजे. चला हा पोरांनो, तुम्ही खा, खूप भारी काम करताय. चला मग चालूच आहे. हा, अजून काय पाहिजे तुम्हाला? हे बघा, हे इकडची मंडळी आहे अजून बसले. जेवून बसलाय का नाही अजून? नाही ना अजून जेवलेला. हा थांबा. नाही नाही, आता हे झाल्यावर तुमचाच नंबर आहे. हे मेन कार्यकर्ते आहेत आमचे हे सगळे. हा संग्राम मेन कार्यकर्ते. अरे तुम्ही आहे म्हणून तर एवढी लोक जेवायला बसलेत.
महिलांनी माऊलीच्या मंदिरामध्ये यायचं आहे. जरा दरवाजे तोंडावली मुलांची गर्दी जरा कमी करा.
चला चला चला,
महिलांना जरा करण्यासाठी रस्ता द्या. मुलांनो
पुऱ्यांची पाठी विलास
जरा इकडे पश्चिमीच्या पश्चिमी पश्चिम साईडला या तुम्ही जरा या इकडे मुलांनो.
आता ते बनवायचं चाललंय तिकडे जा. Sorry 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 सगळं झालं का?
आलो ते आणलं तो.
चला चला, तिकडे जाऊन येतो जरा आता बघून. हा तिकडे जाऊन येतो की जरा. आता जरा जिथं बनवायचं चाललंय तिथून जाऊन येतो. हा, काही गर्दी आता यायला लागले. चला, झालं झालं का? बर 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 बर. पाऊस पण चालू आहे. पुऱ्या बनवायचं काम चालू होतं. बघूया आता इथं काय कंडिशन आहे. इथलं आता अजून चालू आहे,
हे कुठे आहे रे? शेतकरी कुठे आहे? आतमध्ये आतमध्ये. आतमध्ये. घ्या जावी तुम्हाला घ्या की तिथनं न्या.
भात काढायचं काम चालू आहे आता.
सागर कुठे आहे रे? कुठं अजून झालं नाही का? किती आहे अजून बाकी? एवढं आहे ना का? मग आलंय, आटपत आलंय. लोक पण आलेत आता, कमी होईल. हो असं का? नाही तेच आहेत अजून, पण हे जास्त होईल. चालतंय चालतंय. या कार्यकर्त्यांची पण गडबड चालू आहे, कुत्र्यांची पण चालू आहे गडबड. अरे
आपल्या गावातील काही लोकांना चालता फिरता येत नाही, त्यांना इथपर्यंत पोहोचता येत नाही, अशा लोकांच्यासाठी सुद्धा महाप्रसाद देण्याची व्यवस्था या ठिकाणी मंडळाच्या वतीने केलेली आहे.
चला,
तरी ज्याला जमेल त्याने तो महाप्रसाद घेऊन जाऊन त्याची व्यवस्था करायची.
खूप आज गावातलं वातावरण एकदम भारी.
आपल्या शेजारी असणाऱ्या व्यक्तीनं तो महाप्रसाद घेऊन जायचा आहे.
जेवणाचा आनंद लोक घेत आहेत. लहान पोरं, मुलं, म्हातारी माणसं, महिला, सर्व महिलांना आज जेवणाला सुट्टी मिळाली, त्यामुळे खूप
हा महाप्रसाद सर्वांच्या पर्यंत पोहोचावा हीच एक इच्छा मंडळाची आहे.
भारी. चला,
तरी त्यांना चालता फिरता येत नाही, या मारुतीच्या मंदिरापर्यंत येत नाही, अशा लोकांच्यासाठी त्यांच्या घरातील कोणी आले असेल तर त्यांनी महाप्रसाद घेऊन जायचा आहे.
दिसला तुम्ही, दिसला. तुम्ही महत्वाची माणसं आहे, हे आमचे कार्यकर्ते आहेत सगळे.
तशी मंडळाच्या वतीने व्यवस्था केलेली आहे. महिलांनी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन बसायचं आहे. महिला वर्ग दरवाजावर कोणी गेला असेल तर बाजूला जायचं आहे. वाट मोकळी करून ठेवा.
जरा कसं कसं जेवण कसं झालंय सांगा.
जेवण मस्त झालंय.
जेवण मस्त झालेलं आहे.
झालंय ना? मस्त झालंय. जेवण मस्त झालंय. सर्वच पदार्थ व्यवस्थित झालेले आहेत. कुठल्या चटणी मीठ असं काही कमी नाही.
Okay, thank you, thank you. असं बघा, जेवण खूप चांगलं झालेलं आहे असं अं, गावातील लोक बोलतायत.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गडबड महाप्रसाद कसा लोकांच्याकडून पोहोचता करता येईल याची दक्षता घ्यायची आहे.
सगळ्यांना खूप भारी लोकांनी आनंद घेतला जेवणाचा. असं चला, जाऊ दे, काय आता एवढं. चला,
हा हा पुरी दाखवा.
पुऱ्या भरपूर झालेत, भरपूर.
बाहेर उभ्या असलेल्या महिलांनी मारुतीच्या मंदिरामध्ये यायचं आहे.
तिथे बघायला सांगायला पाहिजे पण मास्तर कुठे गेलाय, कारण तिथं आता एवढ्या लोकांना अजून ढीग पडलाय.
मारुतीच्या मंदिरामध्ये ऑलरेडी पहिल्यांदा
हा,
हा, खूप आहेत पुऱ्या.
बाहेर थांबू नका कृपया करून.
चार जण माणसं
पुढच्या दोन लाईन नंतर
बघू दे की ते काय नंतर वाढत वाढत बघणारी वेगळी असते तर.
पुढच्या दोन लाईन महिला पुरुषांनी नाही.
हा, ते राहत. ते दिप्यानं फोन केलेला मला.
रोडच्या बाजूला उभ्या असलेल्या महिलांनी मारुतीच्या मंदिरामध्ये येऊन बसावे.
चला
त्याला काहीतरी एडिटिंग करून पाहिजे वाटतं व्हिडिओ.
आता बंद करतो. काय? हा मग ते जेवण महत्वाचं आहे ना. बरं काय भात बीत अजून? पुरी झाले ना व्यवस्थित? ओके ठीक. चला तुम्हाला काय इकडं श्रीखंड? श्रीखंड आणू का? ए <laughs> लगेच तिथे काय हजारच ए आरती मास्तरांचे कुठे आहे? तिथे पुऱ्या भरपूर झालेत, म्हणजे लय अजून बनवायचं चाललंय.
जेवायला वय
नाही नाही बसते ते तिथे.
जेवाय बसते ते की.
नाही नाही जेवायला नाही, तिथं नुसतं आपलं बसायला, इथं उभं राहण्यापेक्षा तिथं बसायचं.
मग असू दे उभं राहिले.
धन्यवाद मित्रांनो.
हॅलो,
आता बऱ्यापैकी जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आता.
लवकर महिलांना मारुतीच्या मंदिरामध्ये पाठवते, बाहेर उभे आहेत त्यांना.
ठीक आहे, thank you, thank you very much.
मारुतीच्या मंदिरामध्ये महिलांनी यायचं आहे. महिला उभे बसलेले.